तर मी तुम्हाला सांगितलेलं की पोचून दाखवतो आम्ही कुठे जातोय. तर तुम्हाला बघा ओळखीचं वाटतंय काय, तुम्ही गॅस करा आम्ही कुठे आलोय. जर तुम्हाला गॅस करता येत असेल तर कमेंट करून सांगा आम्ही कुठे आता. थोड्या वेळाने कळेल आम्ही कुठे आहे ते. तोपर्यंत तुम्ही पण गॅस मारा कुठे आहे तो. जर तुम्हाला ओळखीचं तुम्ही आला असेल, ओळखीचं वाटत असेल तर. आता जरा गरम गरमी झाली आहे, तर उसाचा रस पियायला चाललोय आम्ही, थंडगार. कशाला बोलते, राहू दे.
बर्फवाला पाहिजे.
तर आता उसाचा ग्ला रस घेतलाय आम्ही.
आता हे सामान बंद झालं ना.
तर आम्ही आता आज दर्शनाला चाललोय. अजून पण जर तुम्हाला ओळख ओळखता आलं नसेल तर ओळखा फटाफट. मम्मी मागे राहील. चल गेले पुढे, चल फटाफट गेले पुढे. त्यांना अजून सांगितलं ना आपण कुठे चाललोय.
का?
त्यांना बोललो तुम्ही ओळखा कुठे ओळखता येता येता ओळखा म्हटलं कुठे चाललंय.
ओळख ना.
अजूनपर्यंत दाखवलं नाही ना कुठे चाललंय ते. जर बोर्ड बीट दिसत असतील तर ओळखतील.
प्राईस.
चल जरा तुम्हाला सांगतोच आम्ही कुठे आलोय ते. आम्ही आलोय अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या मठात. हे आम्ही इकडनं एंट्री मारले.
हे किचन वगैरे सगळं इकडे. हे बाहेर जा, हे बाहेर पडायचं आहे बाप्पा वाटतं. चला मग, मस्त मस्त मूर्त आहे तिकडे. चला, गर्दी दिसत नाही आज, है ना? गर्दी नाही दिसत आहे काय? हाय गर्दी काय? आम्ही खरं तर बाहेर पडण्याच्या मार्गाने आतमध्ये आलोय. असं ह्या साईडने उलटं फिरून जावं लागेल आम्हाला इकडनं. डायरेक्ट आतमध्ये एंट्री मारले आम्ही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. डायरेक्ट आम्ही आतमध्येच एंट्री घेतली. ती मागची लाईन कशासाठी होती मग? अच्छा, <laughs> आपण बाहेरच्या बाहेर निघण्याच्या रस्त्याने आलो आपण. ही बघा, ही इकडे लाईन इकडनं आली आहे, ती तिकडे फिरून इथून. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसणार. व्हिडिओ अलाउड आहे का आतमध्ये? हा दादा, व्हिडिओ आतमध्ये अलाउड आहे का? नाही ना. तर आम्ही इकडनं दर्शन घेऊन इकडे स्वामींचं आपला आश्रम आहे, आश्रम म्हणजे स्थान हे करायचं आहे, तर इकडनं दर्शन घेऊन आम्ही इकडून बाहेर आलो आहे आता. आतमध्ये व्हिडिओ वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे व्हिडिओ काढले नाही आहेत. बाहेरूनच बघ दाखवतो तुम्हाला. तर आम्ही आता बाहेर आलो आहे, थोडा इकडे बसू.
तर तुम्ही बघितला, आमचं इंटेन्शन चुकीचं नव्हतं, आमचं लवकर दर्शन झालं का कारण आम्ही उशे उलट उलट्या रस्त्याने गेलेलो, त्यामुळे आमचं दर्शन लवकर झालं आहे. इंटेन्शन आमचं चुकीचं नव्हतं, आम्ही फक्त गेलो, देवाचं पण ते हे होतं की आम्हाला लवकर दर्शन द्यावं, त्यामुळे त्यांनी आप आमच्याकडनं मागच्या रस्त्याने आम्हाला बोलावलं आणि पाच दहा मिनटात आमचं दर्शन झालं आहे. लगेच आम्ही बाहेर पण पडलो आहे. तर आम्ही मठात दर्शन घेऊन जिथे स्वामींनी समाधी घेतलेली तिकडे पाया पडायला चाललो आहे. ते मठापासनं दहा मिनटं चाल चालत आहे, दहा पंधरा मिनटं समजा चालत. घे घेतेस तर घेतेस तर घे घे कीर्ती. तर आम्ही आता आलो आहोत स्वामी समाधी मंदिराच्या इकडे, जे मठाच्या इकडनं चालत वीस मिनिटाच्या रस्त्यावर आहे आणि जर गाडी असेल तर पाच पाच मिनिटात पोचाल. हे ते समाधी मंदिर आहे. मी समर्थ.
स्वामी समर्थ. हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. अजय, जाऊ शकतो जाऊ शकतो ना आतमध्ये? हे हा त्यांचा वाडा आहे.
मग हे टाकेल
हे इथून आतमध्ये एक देवार घर आहे आणि हे नवीन बांधलंय.
चल चल वाट.
चल तू पुढे चल, चल पुढे. तर जसं की तुम्ही बघितलात, आज आम्ही सकाळी तुळजापूरला, दुपारी अक्कलकोटला आणि आता पंढरपूरला आलोय. आता जस्ट प दहा पंधरा वीस मिनटं झाले पोचलोय आम्ही पंढरपूरला आणि तसंच दर्शनासाठी निघालोय. आता इकडे आज एकादशी असल्यामुळे थोडी गर्दी दिसते, पण बघू आता मंदिरात केवढी गर्दी आहे ते. हे मागे बघू शकता किती लोक आहेत, एकादशीसाठी आलेत. तर आता मंदिरासाठी मंदिराकडेच निघालोय, बघू दर्शन घेऊ आजच. तर हे बघा पंढरपूरची नगरी, पूर्ण मार्केट भरलंय.
सुरेश नामदेव तोडकर, राहणार शिरवडी, तालुका माळशिरस.
ठीक आहे.
कुठे असली तरी श्री संत नामदेव पायरीपाशी या. आपला पाकिट सापडलेलं आहे. माहिती केंद्र.
हे मंदिराचा कळस आहे. आम्ही इथून चालतोय. तर मित्रांनो, बांधकाम चालू असल्यामुळे मंदिराचं दर्शन बंद आहे. फक्त मूळ मुख दर्शन चालू आहे, चरण दर्शन बंद केलंय. हां
देणार नाही.
हां तेच दर्शन काय भेटत नाही ना.
आम्हाला उशीर होणार.
आम्ही आम्ही आम्हाला पण आता मग एवढी लाईन लावून फुल गर्दी पण खूप आहे, कारण अकरा वाजता दर्शन बंद करणार आणि जे जे आतमध्ये राहणार ते उद्या सकाळसाठी पर्यंत थांबून राहतील.
पंधरा ते एकवीस बंद आहे, बावीसला उघडणार आहे.
पंधरा ते पंधरा ते एकवीस पंधरा ते एकवीस मंदिर बंद आहे, डायरेक्ट बावीसला ओपन होणार आहे. तर आम्ही आता बघतोय हॉटेल खा जेवण्यासाठी. हे इकडे मागे सगळे हॉटेल पण आहेत मंदिराच्या समोरच. मागच्या साईडने आम्ही थोडा दरवाजामधनं बघितलं तर बांधकाम चालू होतं, तिकडनंच मग आम्ही पाया पडून पुढे आलो. तर आता बघू जेवू वगैरे आणि आराम करू रूम वगैरे बघून, आणि उद्या सकाळी दुसरे निघू.